तर नमस्कार मित्रांनो, आत्ता मी बॅड्स बास्टर्स ऑफ बॉलिवूड he web series बघितली. डायरेक्टर बाय आर्यन खान, शाहरुख खानचा मुलगा आर्यन खान, त्यांनी वेबसिरीज डायरेक्ट केलेली. खूप मस्त आहे, बघण्यास खूप मजा आली. आणि टोटल सात ते सात एपिसोड आहे. Netflixवर भेटणं तुम्हाला, अवेलेबल आहे Netflixवर. आणि स्टार्टिंग अशी काहीतरी होती की स्टोरी लाईन अशी की बॉलिवूडचं नाव येतं म्हणलं, एक हिरो येतो, दिल्लीवरून येतो हिरो आपला. त्याला बॉलिवूडमध्ये पिक्चर वगैरे करायचं असतं, स्ट्रगल दाखवायचं असतं, पण स्ट्रगल दाखवत नाही. डायरेक्ट त्या मुलाची दिल्लीवरून आलेला आहे, न्यू न्यू स्ट्रगलर स्ट्रगलर आहे, त्याची डायरेक्ट पिक्चर त्यांनी लॉन्च केलेली. पहिली पिक्चर सुपरहिट होती. मग दुसऱ्या पिक्चरचा ड्रामा, दुसऱ्या पिक्चरमध्ये त्याला साईन करतो, दुसरा पिक्चर होत नाही. नंतर तिसरं, चौथं, पाचवं असे भरपूर सारे रिझन येतात. मग त्याच्यामध्ये कॉमेडी, ड्रामा, फनी असं तसं भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. पण मला असं वाटलं की ते पिक्चर म्हणजे ज्याच्यामध्ये खूप सारे कॅमिओ, सलमान खान, आर्यन खान, सलमान खानचा आहे, शाहरुख खानचा आहे, आमिर खानचा आहे, रा एस एस राजामौलीचा आहे, भरपूर सारे कॅमिओ कॅमिओ इतके आहे ना, फार पिक्चर बघायला खूप मजा येते, म्हणजे वेब सिरीज बघायला खूप मजा येते. आणि त्यातलं म्हणजे जो क्लायमॅक्स दाखवला ना, शेवटचा क्लायमॅक्स एक नंबर क्लायमॅक्स आहे, म्हणजे विचारायचंच नाही. ॲक्शन, ड्रामा, कॉमेडी. जे राघव जू राघव जुयाल कॉक्रोच, तो कॉमेडियन डान्सर आहे, त्याची जी कॉमेडी ना, टायमिंग एक नंबर कॉमेडी, प्रत्येक सीनला कॉमेडी. तो स्क्रीनवर आला रे आला, कॉमेडीच कॉमेडी. म्हणजे इतकी मस्त वेबसिरीज आहे ना, तुम्ही Netflixवर बघा जा. आणि जो क्लायमॅक्स आहे शेवट, एक नंबर क्लायमॅक्स आहे. बॉबी देओलची ॲक्टिंग ॲनिमलपासून तर इम्प्रूव्ह झालेलीच आहे, पण खूप मस्त भारी भारी वेबसिरीज. काहीच नाही, टेन ऑफ टेन रेटिंग, एकदम मस्त वेबसिरीज आहे. जाऊन रिकमेंड करतो, जाऊन नक्की बघा.